अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. उद्या आहे या वर्षाचा सर्वात पहिला गुरुवार. आपल्याला सुरुवात करायची आहे स्वामी सेवेने. स्वामींची सगळी नित्यसेवा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये ज्या काही वर्षभर अडचणी येतात, ज्या काही नोकरी, लग्न, सगळ्या गोष्टीमध्ये समस्या असतात, आजारपण असतं, या सगळ्यांचा नायनाट करण्यासाठी उद्या अतिशय सुंदर असा योग आहे वर्षातला पहिला गुरुवार आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिना. म्हणून आपल्याला सकाळची सगळी स्वामी सेवा झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला अखंड स्वरूपात संपूर्ण वर्षभर म्हणजेच कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये वास्तव्य करण्यासाठी, तसंच माता लक्ष्मी चंचल आहे, ती कुठेही जाऊ नये, आपल्या घरामध्ये राहावी, स्थायी स्वरूपात तिचा वास व्हावा, म्हणून उद्या आपल्याला काही सेवा करायची आहे, ज्या सेवेने आपल्याला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात वास करणार आहे. करायचं काय आहे, आपल्या सर्वांकडे जे श्रीयंत्र आहे त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा उद्या करायची आहे. त्यातल्या त्यात जर तुमच्याकडे कुंकु कुंकुमार्चन करायला श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्ती मूर्तीवर किंवा फोटोवर तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. तर ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिचा आवडीचा नैवेद्य म्हणजेच खीर बनवायची आहे आणि ती माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीला विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. ज्या ज्या घरामध्ये विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या ठिकाणी माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करते. म्हणून उद्या तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यातल्या त्यात भगवान विष्णूंची जी जी सेवा तुम्हाला जमेल ती ती करायची आहे. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित स्वरूपात जो फोटो आहे त्या फोटोची पंचोपचार पूजा करायची आहे. या सेवेने माता लक्ष्मी आपल्यावर खुश होते, तिला प्रसन्न वाटतं आणि ती आपल्या घरातून काढता पाया कधीच घेत नाही. उद्या वर्षाचा पहिला गुरुवार असल्याने तुम्हाला घर अंगण सगळं स्वच्छ करून या सेवा करायच्या आहेत. या सेवा अतिशय थोडक्यात आहे परंतु खूप कामाच्या आहेत. तर या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. अशाच वेगळ्या वेगळ्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.